ladkibahin योजनेनं महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा मिळवून दिला. आता याच धर्तीवर राज्य सरकार लाडकी सुनबाई योजना आणण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावर ही घोषणा झाली तर मतदारांवर मोठा प्रभाव पडू शकतो. मात्र सरकारी तिजोरीवरचा भार वाढणार की काय हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित झाला. पाहूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. विधानसभेच्या निवडणुकीपासून या न त्या कारणाने सतत चर्चेत राहिलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. सुरुवातीला टीकेची धनी झालेली ही योजना निवडणुकीत एका अर्थाने गेम चेंजर ठरली. निवडणुकीनंतर मात्र अपात्र लाभार्थ्यांवरच्या कारवाईच्या कारणाने आणि सरकारी खजिन्यावरील आर्थिक बोजाच्या कारणाने ही योजना चर्चेत राहिली. आता याच धर्तीवर नवी लाडकी सुनबाई योजना आणली जाणार असल्याची माहिती आहे. लाडकी बहीण नंतर आता लाडकी सुनबाई राज्य सरकारकडून योजना आणली जाणार असल्याची माहिती. विधानसभेला लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा. लाडकी सुनबाई या योजनेतून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत फायदा होण्याचा अंदाज. योजनेची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार असल्याची माहिती. योजनेचं स्वरूप, निकष याबाबत अद्याप कोणतीही माहिती नाही. या योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मात्र बोलताना अद्याप काही निर्णय घेतला गेलेला नाही असं म्हटलंय.
हे आम्हाला जी माहिती असते ती आम्ही देतो. ज्यावेळेस आम्हाला कुठला निर्णय घ्यायचा आहे तो कॅबिनेटला घेतला जाईल, त्याच्याबद्दल कॅबिनेट नोट काढली जाईल आणि आपल्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला ती कळवली जाईल. आता तरी आत्ताच्या घडीला, आत्ताच्या लेटेस्ट आत्ताच्या घडीला आत्ता तशा पद्धतीनं कुठलाही अजूनपर्यंत निर्णय घेतला गेला नाही.
बघा, असं आहे की ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या सुनबाई आहेत, त्या निश्चितच कोणा ना कोणाच्या लाडकी बहिणी आहेत आणि म्हणून त्या सगळ्याच लाडकी बहीण योजनामध्ये सगळ्यांचा समाविष्ट झालेला आहे. आणि मला असं वाटतं की आता अशी काही योजना येणार असं मला शंका आहे. मला वाटतं लाडक्या बहिणीच सगळ्यात जास्तीत जास्त त्यात घेतलेल्या त्या योजना.
विरोधकांनी मात्र या अद्याप घोषणा न झालेल्या मुद्द्यांवरून हे निवडणुकीचे फंडे असल्याचं म्हणत सरकारवर हल्लाबोल केला.
मला असं वाटतं लाडक्या बहिणी किती कमी झाल्या हे जरा बघितलं का? निवडणुकीपुरती लाडकी बहीण आणि या राज्यातल्या बहिणीवर अन्याय अत्याचार करणं ही लाडकी बहीण यांना लखलाभ. परंतु किती लाडक्या बहिणी इलेक्शन झाल्या आल्या 9 लाख कमी झाल्या, आता 26 लाख कमी करायच्या आहे. आणि मंत्री राजरोसपणे म्हणतात की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याचा विकास खुंटलेला आहे. आणि मग ही तरी लाडकी बहीण लाडकी बहीण आपण म्हणतो. मला असं वाटतं इलेक्शनच्या संदर्भात हे फंडे आहेत, एका वेळेस लोक भुलत असतात, नेहमी नेहमी अशा योजनेला लोक भुलत नसतात असं मला तरी वाटतं.
अद्यापपर्यंत या योजनेविषयी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही.
योजनेच्या स्वरूपाविषयी कोणतीही माहिती नाही. मात्र जर लाडकी बहीणप्रमाणे थेट लाभ देणारी लाडकी सुनबाई योजना महायुती सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावर आणली तर त्याचा मतदानावर मोठा परिणाम होऊ शकेल. मात्र सरकारी तिजोरीवर आधीच ताण असताना आणखी एका योजनेचा भार राज्य सरकार कसा सहन करेल हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. Bureau report, Pudhari news.